नमस्कार मित्रांनो, मी आशिष, स्वागत आहे तुमचं पुन्हा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आशिष जुवळे ब्लॉग्समध्ये. आणि जसं मी काल बोललेलो की आपण जो येणारा ब्लॉग आहे तो आपण आपल्या बाईकमध्ये जे मॉडिफिकेशन केलेत ते दाखवणार आहोत. तर मी आता आलो आहे नॅचरल लाईटमध्ये, कारण का मी जिथे राहतो ती चाळ आहे आणि बाईक म्हणजे प्रॉपर उजेड येत नाही, तर मी तिथं प्रॉपर दाखवू शकत नव्हतो. तर मी आता आलो आहे बाहेर. तर माझी बाईक तुम्हाला बघायची तर माझ्याकडे MT-15 आहे. तर ही बघा, ही माझी बाईक आहे. रिसेंट मॉडिफिकेशन केले, तर टॉप बॉक्स पण लावून आणला आहे. ॲक्च्युली तो घरात होता काल तो. हा टॉप बॉक्स लावला मी 45 लिटरचा. तर तो आपल्या 155 ccची बाईक आहे. तर बहुतेक जण मला बोललेले की नाही बसणार, कारण का तुझी बाईक आहे 155 ccची आणि लोड नाही घेणार. तर त्याच्यासाठी मी काही जुगाड केले ते तुम्हाला दाखवतो. तर मित्र, तुम्ही बघू शकता की हा जो बॉक्स आहे तो सिंगल रॅकवरती नाही आहे, हा आपला रॅक असतो हा वाला. ओके, तर हा रॅक असतो, याला सपोर्ट दिला आहे. जर हा सपोर्ट जर मी दिला नसता तर त्यांनी सांगितलं की तो त्याचा लावण्याचा काही फायदाच नाही, म्हणजे तो पडेल, क्रॅक होईल. म्हणजे हा रॅक आहे तो क्रॅक होईल वजनाने त्याच्या 45 लिटरच्या बॉक्सने. म्हणून हा जुगाड करून त्यांनी वेल्डिंगवाल्याकडून जाऊन हा वेल्डिंग बसवला आहे. प्लस हा रॉड आहे, हा रॉड त्यांनी रिक्षाचा लावला आहे. त्याचे चार्जेस घेतले त्यांनी, दोन्ही साईडला सपोर्ट बसवला त्यांनी. त्याचे चार्जेस त्यांनी 750 अप्रॉक्स काहीतरी घेतलेला. आता मला पण नीट आठवत नाही, पण त्यांनी मजबूत बनवून दिला आहे. तो बेंड बेंड नाही, एकदम प्रॉपर बसवला आहे. त्याच्यामुळे हा जो रॅक आहे ना, तो आपला सॉरी टॉप बॉक्स जो आहे ना, एकदम प्रॉपर बसलेला आहे. ॲल्युमिनियमचा टॉप बॉक्स बसवला आहे 45 लिटरचा. ह्याच्या सपोर्टमुळे तो व्यवस्थित बसला आहे त्याच्यावरती, बघू शकता तुम्ही. मी आपली प्रॉपर पूर्ण बाईक दाखवतो तुम्हाला. त्याच्यात छोटे मॉडिफिकेशन पण केलेत मी. तो मिरर ॲक्च्युली मिरर लक्ष देऊ नका, मिरर चाळीमध्ये नाही, सॉरी कुठे मी पार्किंगमध्ये होतो तेव्हा कुणीतरी तोडून असा इथे ठेवलेला, हे दाखवायला बाबा की मी तोडून तिथे ठेवला आहे म्हणून. तर तो लेफ्ट साईडचाच मिरर काय माझं वाकडा काय समजत नाही, तिसऱ्यांदा तुटला आहे तो. आणि तो म्हणजे असा भेटत पण नाही लवकर, त्याला ऑर्डर द्यायला लागते तेव्हा तो येतो. बघू, दादाशी त्या बोलणं झालं जिथं मी गाडी सर्व्हिस करतो यामा ऑथराईज सर्व्हिस सेंटरमध्ये, तो बोलला मागवतो म्हणून. ही माझी बाईक आहे आणि याच्यामध्ये मी हे मडडॉकचे फॉगलॅम्प लावलेत, बघू शकता.
HJGची नाही, मडडॉगचे आहे. त्यांनी 2 वर्षाची वॉरंटी दिलेली, झाले त्याला 2 वर्ष होऊन गेले. आता हा वाला I think ह्याच्यामध्ये काय इश्यू आहे का माहिती नाही, ब्लिंक होतो मध्ये मध्ये, पॉवर जाते येते. तर बघू येणाऱ्या काही दिवसामध्ये जर चेंज करता आलं, कारण का जोडी घ्यायला लागते आणि हे महाग आहेत ॲक्च्युली. मी तेव्हा बसवलेले HJGपेक्षा महाग आहेत ते. आणि हे खाली बसवले ते HJGचे मिनी फॉग लॅम्प बसवलेत ते. आत्ता जेव्हा हे जे लॅम्प आहेत ना, हा जेव्हा मी टॉप बॉक्स बसवला पाठचा, त्यावेळेला मला आवडले. तर मी भरपूर काय काय बघत होतो ॲक्च्युली. माझ्याकडे हे पण होतं की मला ग्लव्ज घ्यायचे होते रायनॉक्सचे, ते थोडे एक्सपेन्सिव्ह पडत होते म्हणून बजेटच्या बाहेर जात होतं, म्हणून मी ते नाही घेतले. तर हे आवडलं मला म्हणून ते लावलं. आणि बोबूचा होल्डर घेतलेला मी, डस्ट प्रूफ आणि वॉटरप्रूफ. गावी जायचं होतं गणपतीला म्हणून डस्ट प्रूफ आणि वॉटरप्रूफवाला घेतलेला. आणि माझ्या जो हेल्मेट आहे ना त्याला फिल्म लावले अँटी फॉगवाले, ती पण दाखवीन तुम्हाला. तर छोटे मोठे मॉडिफिकेशन केले, अजून त्याला गार्ड वगैरे लावायचं आहे, मला गार्ड लावायचं आहे. पॅनियरचं तर काय अजून विचार नाही केला. आणि इथे हे फूटस्टेप लावले ते वन साईड वगैरे बसायला लेडीजला कम्फर्टेबल होतं म्हणून माझी वाईफ बसते वन साईड कधी साडी वगैरे असली तर त्यासाठी लावलं आहे. बाकी तर काय नाही, तर छोटी मोठी कामं आहेत गाडीमध्ये, तेच करायचे आहेत. आता कामं जर बघायला गेलं तर हा बघा टायर, हा पूर्ण फ्लॅट झाला आहे, म्हणजे पूर्ण मराठी भाषेत बोललं ना गोटा झाला आहे, गोटा. तो गोटा झाला आहे टायर, तो पण चेंज करायचा आहे. आणि हे लेफ्ट साईडचं इथून आता ती गाडी वॉश करून आणले म्हणून तुम्हाला दिसत नसेल, पण ही जो सील असते ना आपली चॉकअपसरची, ती पण हे झाले, आतमधून डॅमेज झाले, तर ऑइल बाहेर येतं आहे, तर ते पण चेंज करायचं आहे. पाठचा टायर नवीनच टाकला, दिसत असेल तुम्हाला. पाठचा टायर मी आताच मध्ये रिसेंटली गावी गेलेलो तेव्हा रनिंगमध्येच हायवेमध्ये सकाळी थांबून चेंज केला, कारण का टायरला भरपूर असे क्रॅक गेलेले, त्याच्यामुळे मला ते रिस्की नव्हतं व्हायचं म्हणून खेड चा आपला जो भोस्ते घाट चालू होतो त्याच्या पायथ्याशीच एक पंचर किटचं दुकान आहे, तिथे मी टाकून घेतलेला. आणि हे जे फॉगलाईट आहेत मित्रांनो, हे HJGचे, त्याचा आतमध्ये रिले पण आहे, आपला हार्नेस बोलतो त्याला, तो पण आतमध्ये त्याला लावलेला आहे. परत त्याचा मडडॉगचा हा स्विच आहे, दाखवतो तुम्हाला. हा मडडॉगचा स्विच आहे, आणि हे जे HGGचे मी खाली मिनी फॉगलाईट लावले ना, त्याचा स्विच आहे, त्याच्यामध्ये दोन्ही पण लाईट आहेत, येल्लो लाईट पण आहे आणि व्हाईट लाईट पण आहे, तर दोन्ही पण आहे त्याच्यामध्ये. अप्पर डिप्पर म्हणून अप्परमध्ये व्हाईट लाईट पेटते आणि डिप्परमध्ये येल्लो लाईट पेटते. तर असे मॉडिफिकेशन केलेत, एकदम हायवाले पण नाही, पण रिसेंटली मला जे पाहिजे होते तेवढेच मी मॉडिफिकेशन केलेत, अजून काय नाही. वायझर लावायचा, वायझर कशासाठी तर हा जो बोबोचा आपला माउंट जो आहे तो वायझरच्या मध्ये प्लेस करणार आहे मी. त्याचा पण जुगाड ॲक्च्युली नंबर प्लेटमधून ते लोकं काहीतरी एक पट्टी लावतात, त्याबरोबर मिडलमध्ये आपण मोबाईल ठेवू शकतो, म्हणजे हा जो माझा कन्सोल आहे तो ब्लॉक होणार नाही. आता त्याच्यामध्ये बोबोमध्ये मी माझा आयफोन जो 12 आहे ना तो माउंट करतो मॅपसाठी. गावचे रस्ते तर माहिती आहेत, पण कुठे काय आपल्याला म्हणजे ट्रॅफिक वगैरे असेल तर मॅपने समजून जातो. तर ते करायचं आणि एक गार्ड लावायचा आहे. तो गार्ड मी ॲक्च्युली लावणार होतो गणपतीमध्ये, पण तो छोटा गार्ड होता, मला ॲक्च्युली थोडा मोठा म्हणजे फुल बॉडीवाला पाहिजे होता, जो टँकला पण कव्हर करेल. आणि एक महत्त्वाचं सांगायचं तर मित्रांनो, हा जो टॉप बॉक्स आहे ना तो तुम्हाला म्हणजे राईडमध्ये तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही करणार. मी गणपतीला जाताना ॲक्च्युली एवढा टॉप बॉक्स भरलेला आतमध्ये, प्लस एक 15 ते 18 लिटरची आपली जी बॅकपॅक असते ते त्याच्यावरती माउंट केलेली, ह्याच्यानी माउंट म्हणजे बांधलेली आपला बंजी कॉर्डने. हां, तर किस्सा असा झाला की बांधली ठीक आहे, पण जेव्हा आम्ही माझ्या चाळीतनं बाहेर गेलो गेटमध्ये, तर ती गाडी आहे ना थोडीशी अनस्टेबल वाटत होती मला. तर माझा मित्र त्यांनी रात्री आलेला तो ॲक्च्युली माझ्यासाठी ते बॅग वगैरे हे करायला बांधायला. तर त्याला बोललो की बाईक अनस्टेबल वाटते, तर बोलला बघ म्हणजे तसं अर्धं सामान हे कर, काढून टाक काय जे काय तुला महत्त्वाचं नसेल तर. मी बोललो ठीक आहे चल आपण एकदा बाहेर जाऊन बघू हायवेला की गाडी कशी चालते. तर भरपूर सामान लोड होतं ॲक्च्युली, आम्ही दोघं जणं, मी माझी वाईफ, त्याच्यावरती सामान प्लस हिच्या पाठीमागे एक बॅग होती. तर लोड एवढा होता तरी पण ती हायवेला रनिंगमध्ये व्यवस्थित जात होती गाडी. म्हणजे रनिंग असेल ना एकदम कंटिन्युअस रनिंग आहे विदाऊट ब्रेक अँड काय तर ते जाते. पण जर तुम्ही जशी गाडी ब्रेक माराल ना तर ती गाडी इकडे तिकडे जायची. त्याचं मला अजून पण काय समजलं, लोड पाठीमागे जास्त होता म्हणून काय माहिती नाही. आणि आम्ही गेलो इथून इकडून बरोबर गेलो एकदम टायमा, सकाळी पोचलो आणि माणगावपासून एवढा ट्रॅफिक भेटला. ॲक्च्युली माझे हे हात आहेत ना ब्रेक क्लच ब्रेक क्लच करत आहे ना, ॲक्च्युली गळ्या झालेले अख्खे. पण तो महाडच्या पुढे रस्ता व्यवस्थित होता. तर तसं काय हे ड्रॉबॅक्स नाही आहेत, पण जर लोड करत असाल तर मोस्ट ऑफ तुम्ही न लोड करताच जा, कारण का त्याच्यावरती मी हेवीच टाकलेलं भरपूर खाऊ वगैरे सगळं होतं त्याच्यामध्ये. तर एकदम ती बॅग ॲक्च्युली आमच्या हाताने पण आमच्या उचलत नव्हती, एवढी जड होती ती. त्याच्यावरती मी हे बांधलेली, तरी पण गाडी गेली गावापर्यंत व्यवस्थित, पण जेव्हा गावावरनं येताना काहीच नव्हतं सामान, म्हणजे फक्त कपडेच होते, बाकी काहीच नव्हतं आणलं. तेव्हा मला काही प्रॉब्लेम झाला नाही. तर मी बोलाल की लोड आहे, असं आहे तसं आहे, तर काहीच प्रॉब्लेम होत नाही. फक्त तुम्ही बांधताना जर तुम्ही MT-15 जे कोण आहेत त्यांनी जर हा सपोर्टवाला लावला तर त्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तुम्हाला मी टॉप बॉक्स ओपन करून दाखवतो. टॉप बॉक्समध्ये किती स्पेस आहे, काय येते. ॲक्च्युली त्याच्या दोन चाव्या भेटतात आपल्याला. एक तर ही अशा दोन्ही पण असतात, त्याच्या दोन लॉक आहेत तिथे वर आणि एक खाली, दोन्ही पण सेम आहे. टॉप बॉक्स टॉप रॅकला जो आहे हा लॉक करून ठेवतो आणि हे वरती स्पेस आहे, एवढा स्पेस भेटतो तुम्हाला. असा व्हिडिओमध्ये जे जज करता येणार नाही, कारण का मी पण व्हिडिओ वगैरे बघून कन्फ्यूज व्हायचो. तिकडे तुम्ही दुकानामध्ये वगैरे जाल तेव्हा तुम्हाला बघायला भेटेल केवढा स्पेस आहे आणि केवढा काय आहे. तर मला तर ह्याच्यामध्ये काय अजून म्हणजे एवढं काय प्रॉब्लेम आलेला नाही टॉप बॉक्समध्ये. फक्त एवढं जास्त हेवी करून जाऊ नका, कारण का मला पहिलं असं वाटायचं की जास्त लोड टाकला तर बाईक फुडून वरती येईल, कारण का घाटबीट जातो आपण गावी वगैरे, तर तसं काय होत नाही. फक्त एवढंच की जेव्हा तुम्ही ट्रॅफिकमध्ये असेल तर बाईक थोडी अनस्टेबल होते, म्हणजे लो स्पीडमध्ये. हायवेला रनिंग करत असाल 30-40च्या स्पीडने वगैरे तर एवढा काय प्रॉब्लेम होत नाही त्याचा. आणि हा लॉक आहे, हा काढायचा असेल तर मी दाखवतो. हा लॉक आहे, हा दिसतंय का नाही I don't know. हा लॉक आहे, तर हा असा प्लेस होऊन बटन दाबून तो पूर्ण लॉक होऊन जातो. ओके, त्याला बटन असतं वरती, लॉक झाला मग ते बटन प्रेस नाही होत. ह्याला पण बटन असतं खालून, दाखवतो. हे बटन असतं, याला दिसतंय की I don't know. Lock आहे तर ते प्रेस नाही होणार, जेव्हा लॉक ओपन कराल तेव्हाच तो प्रेस होतो. एवढंच सांगायचं टॉप बॉक्सबद्दल. घ्या जर तुम्हाला. आणि इथे त्याला हुक असतात अडकवायला, जर बॅग वगैरे तुम्ही काय बंजी कॉर्डने बांधली तर वरती बॅग वगैरे ठेवली छोटी, तर तिथून बंजी कॉर्डने आपण बांधू शकतो. या साईडला पण तसे सेम आहेत, चार चार आहेत, 1 2 3 आणि 4. मित्रांनो, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, माझी बाईकचा ओव्हरव्ह्यू दिला आहे, जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर Like करा, Share करा, Subscribe करा. आणि असेच पुढे आता राईड्स येतील किंवा अजून काय आपला मस्ती मजाक चालूच राहील, तर त्यासाठी मी तुम्हाला अपडेट देईनच, तुम्हाला येईलच की मी कुठे चाललो आहे, काय करतो आहे. तर thank you for making part of a day. Live your life, live your dream.